खंडोबा तांडा यांचं आगमन झालेलं आहे. सगळी मंडळी या, हात जोडून नम्र विनंती आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा. सर्व मंगले मांगल्ये सर्वे साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. शांताकारं भुजगण पद्मनाभ सूर्य सम विश्वाधारण गगन सदृशे मोदवणी शुभांगं लक्ष्मीकांतम कमलानयनम योगी भीमया गणे नम वंदे विष्णुमे. गजानन महाराज बजरंग बली की. हा, अरे अरे मिर्जा
देख वेडी बी काही लिहिन तू
बस.
लागे.
अरे
ए गुलाल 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 साहेब आज रे
गुलाल
चालूच Video स्टॉप.
या खंडोबा तांड्यामध्ये कबड्डी एकला खेळला कोण पोलिसा संघ याच्या बाबत बहादूर कोण आहे?
बाप रे बाप.
मग थोडा करू दे बाद
घरी गेला आपला महाराज.
पुरे पोलीस लोक गेले पण मी हापकलो नाही.
हो. नाही नाही.
कबड्डी एकला खेळलो मी.
हो ना हो ना.
आता ऐसा करायचंय मला.
हा.
दिगंबर सरपंचाला बोलवा, रुक्मिणाबाईला म्हणा दिगंबर सरपंच कुठे गेले?
अरे हेड बेसिंग.
अरे रुक्मिणाबाई
आले.
आले बाई. रुक्मिणाबाई, सरपंच हे घरी आहे.
आ. आ, जिंतूरला गेले.
अरे नाही हो, दुसरं काम नाही.
काय झालं?
ते ढाकणे साहेबाचं ते काम आलंय, त्याला काम द्यायचं सगळं.
हा. नाही, मला वाटतं वावरात गेले का नु पाणी द्यायला.
बर बोलवा ना, फोन करा ना, माझ्याजवळ नाही फोन देऊ.
द्या ना माझ्याकडं.
बर सांगा त्याला.
हॅलो, दिगंबर सरपंच आले का? आलेत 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 आलेत.
आलेत का? हा, त्याला बोलवा सरपंच,
या सरपंच
दिगंबर सरपंच.
हजर.
अरे मिर्जा, तुला एक गोष्ट सांगायची.
हा बोला मला, बोला महाराज.
अरे चेअरमन नारायण, त्याच्या बायकोला म्हणा तुझ्या तुझ्या तुला त्याच्या बायकोला म्हणा बबनराव ढाकण्याला बळी द्यायला आहे.
आल बर बर, आता आज एक मिनिटात महाराज.
हा हा
अरे रुक्मी,
आले आले आले.
अरे चोर मला साहेब होतो का घरी?
आहेत आहेत.
मग त्याला ते ढाकण्याचं काम झालंय, तिकडे बोलवायले.
आला आला आला.
ढाकणे
चला.
चेअरमन
सरपंच.
हा चेअरमन राह इथं उभा. अरे भगवान मिर्जा
बोला ती महाराज.
आपले बबनराव सरपंच खंडोबा तांडा.
भगवानराव का?
भगवान भगवान
हा खंडोबा भगवान, हा भगवान भगवान त्यांना सरपंचाला बोलवलं म्हणा, बबनराव ढाकणेला त्यांना बोलवलं आहे.
हो बर बर भगवान
ये भगवान.
ये खाली.
आले. अरे हे तीन माणसा एक आपले गुत्तेदारी करतात हे भगवानराव.
हो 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 आमचे कुलसूत्राचे तिन्ही तांड्याचे ते.
आता दिगंबर सरपंच यांचा काम याला आता काम सांगतो की चांगले वाघीकड का चांगले दाढीवाले बोकडे पाहायचे, या कोठ्याला बोकडे पाहायचे, बेलुऱ्याला बोकडे पाहायचे आणि त्याच्या कोण त्या बोकड्याकडून घेऊन आपला नफा काढायचे, पुन्हा त्याची दाढी वाढी नाही पाहिजे.
हा हो हो हा बरोबर आहे. न पाहिजे. हा सांगायचंच काम नाही.
या दिगंबर सरपंच तुझ्याकडे काम उभा दिगंबर सरपंच ढाकणे बोलन तसं करायचं.
उभा राहील. हो हो हो
हा हा नारायण चर्मन,
अरे बाप काढी ना मलम लावणार आहे बरं ते पाहायचं.
नारायण चर्मन, नारायण चर्मन तुला काय काम आहे?
हे हा
गोर गरिबाचे नाही नाही गोर गरिबाचे खिसे, गोर गरिबाचे खिसे कातराचे हे तुझ्या माग माझं हे म्हणणं का?
त्याचं दाढीवर येऊ देत नाही अजिबात. बॅग घे बॅग घे बॅग घे बॅग घे.
गोर गरिबाचे जसे खिसे आहे ना कात्रीन कापायचे.
हा हा
हे कातर कुठं भेटन बेटा तुला?
मध्यवर्ती बँक.
नाही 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 ही कातर कशी कापायची ते बेलुऱ्याला ते सरपंच काय त्याचं नाव तात्या असं खूपशे.
हा अशोक खूपसे. अरे बाबा.
हा तिथं जायचं, तिथून कातर घ्यायची. हा अरे अरे त्याच्यानंतर हा झालं तिन्ही झालेले.
हा हो भगवान राहिलं भगवान.
हा आता भगवानराव भगवानराव सरपंच जितके सापडन तितके पोटात टाकायचे, बाहेर दिष्ट लावायचे नाही.
हा बोला की. हा सांगायचंच काम नाही महाराज त्याचं.
हा आणि नाही जर पोट भरलं तर मध्ये जाऊन कुठे लाईन पाईप तोडायची रातच्या आणि ते काम आपण करायचं.
हा हो बर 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 मा
हा इतकं तुला तुम्हाला काम आहे. आणि नाहीच काम सापडत बबनराव ढाकण्यात जाऊ तिथून पोवळीचे दगड उचलायचे, तुम्हाला काम नाही सापडत. ए मी काय म्हणतो तुझ्या बायकोला विचार उद्या सरपंचाच्या वावरात जायचं म्हणून.
विचार रे सरपंच.
जाय सरपंच.
हा
हा हे बायको का?
हा बोला ना, बोला.
अरे बाप रे महाराज
हा
हे काय YouTube
लफडा आला का
हा
हे काय?
पोलीस
मोडीचे लोक हो.
ढाकणे कोण आहे? ढाकणे ढाकणे बबनराव ढाकणे कोण आहे?
पोलीस पोलीस
हो ना, नाही नाही तसा मनुष्य नाही ते.
पोलीस
तीन वर्ष झाले हो साहेब.
पोलीस
नाही, ते काम करतोय.
सरपंच धरून घे.
महाराज,
बबनराव ढाकणे दाखवून द्या.
बाबा ढाकणे इथं आहे का?
हो काय बोलायला साहेब तुम्ही?
या धरून द्या. मारू का हो साहेब तुमच्या भरोश्यावर?
बबनराव ढाकणे कोणी दाखवा तुम्ही.
हा, तुमच्या भरोश्यावर मारू का साहेब?
तुम्ही
सामान दाखवा, मिस्त्री मनुष्य म्हणून.
मनुष्य म्हणून सामान दाखवा.